अर्चना टोणपी यांना आदर्श शैक्षणिक सेवा पुरस्कार प्रदान. नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशनच्या बेळगावी आणि सोशल वेल्फेअर सोसायटी बेळगावी यांच्या वतीने वितरण. गोवा येथे झाला पुरस्कार प्रदान सोहळा. महाराष्ट्र शिक्षण प्रसारक मंडळ हलकर्णी या संस्थेच्या सचिव अर्चना अप्पासाहेब टोणपी यांच्या शैक्षणिक कार्याची दखल घेऊन नॅशनल रुरल डेव्हलपमेंट फाउंडेशन बेळगावी आणि सोशल वेल्फेअर सोसायटी बेळगावी यांच्या वतीनं त्यांना आदर्श शैक्षणिक सेवा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. जिल्हा कमांडर होमगार्ड विभाग अरविंद घट्टी, राजू शिंगाडे, अमरसिंह पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत गोवा येथे हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. ग्रामीण भागात शिक्षण संस्थेची स्थापना करून अध्यक्ष आप्पासाहेब टोणपी आणि सचिव अर्चना टोणपी यांनी शिक्षण प्रसार केला आहे. दोन हजार पाच आणि सहा या शैक्षणिक वर्षात केवळ एकोणचाळीस विद्यार्थ्यांवर सुरू करण्यात आलेली शैक्षणिक संकुलात आज पहिली ते सातवीच्या वर्गात एकशे अठ्ठेचाळीस विद्यार्थी ज्ञानार्जन करीत आहेत. विद्यार्थी विकासाचे विविध उपक्रम शाळेत राबवले जातात. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी सेमी इंग्रजीची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यांच्या या शैक्षणिक कार्याबद्दल आणि पुरस्काराबद्दल त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे.